नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा विचार करत आहात आणि तुमच्या मनात पहिली गोष्ट येते, यावर रिटर्न्स काय आहे. बरं, आपल्या सर्वांना रेग्युलर बँक फिक्स्ड डिपॉझिट ऑफरपेक्षा चांगले रिटर्न्स हवे आहेत, बरोबर ना? अर्थातच आपण एवढी रिस्क घेतो आणि मग अशा रिटर्न्सची अपेक्षा करणे योग्य आहे. पण इथे आपण हाय रिटर्न्सच्या मागे धावत असताना अनेकदा एक गोष्ट चुकवतो, ती म्हणजे आपल्यापैकी बरेच जण आपण खरोखर किती गुंतवणूक करत आहोत हे विसरतो. हे कारच्या स्पीडवर लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे, पण आपण त्यात टाकलेल्या फ्यूलवर नाही. तर जास्त इम्पॉर्टंट काय आहे, जास्त परताव्याच्या मागे जाणे की जास्त गुंतवणूक करणे? आणि हीच आपली आजची चर्चा असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कदाचित न्यू लाईटमध्ये गुंतवणूक कराल. आणि हो, मी डिटेलमध्ये जाण्यापूर्वी तुम्ही जे काही ऐकाल ते जर तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला नक्की थम्सअप द्या आणि व्हिडिओ शेअर देखील करा आणि पुढे जाण्यापूर्वी चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, आपल्याला हाय रिटर्न्स का पाहिजेत? उत्तर अगदी सोपं आहे, पोटेन्शियल ग्रोथसाठी. कारण त्यात आपले आर्थिक भविष्य बदलण्याची आणि छोट्या गुंतवणुकीला भरीव नफ्यात बदलण्याची शक्ती आहे. पण इथे एक कॅच आहे, मला ते स्पष्ट करू द्या. कधी रोलर कोस्टर पाहून तुम्ही हा विचार केलाय का की अरे हे तर सोपं दिसतंय? तुम्ही पहिल्यांदा सुरुवात करता तेव्हा मार्केट असंच दिसतं. एक मजेदार राईडच्या आशेने तुम्ही उडी घ्या, पण लवकरच चढ उतार तुमचं डोकं फिरवून टाकेल. सुरुवातीला प्रत्येकजण मोठ्या संख्येबद्दल बोलतो, हा फंड इतका वाढला किंवा मला माहीत आहे की दर आठवड्याला चार टक्के रिटर्न कसा मिळवायचा. पण लवकरच तुम्हाला जाणवेल की जे काही चमकते ते सगळं सोनं नसतं. मोठ्या रकमेचे आश्वासन देणाऱ्या काही Investments अत्यंत धोकादायक असतात, जे उंचावर जाऊ शकतात पण जोरात खाली कोसळू शकतात. आणि कधी कधी ती मोठी आश्वासने फक्त बोलणंच असतं. कल्पना करा की एका वर्षात तुमचे पैसे खूप वाढले, पण पुढच्याच वर्षी ते कमी झाले. असं समजा की तुमचे शंभर रुपये एकशे पंच्याहत्तर झाले, पण नंतर एकशे पाचवर गेले, तर तुम्ही दोन वर्षात फक्त पाच रुपये एक्स्ट्रा बनवले. मग क्रेझी राईड फक्त पाच रुपयांची होती का? पैसे वाढताना पाहणे एकदम छान आहे, परंतु हे सर्व धोक्यात न घालणे देखील स्मार्ट आहे. मोठ्या ड्रॉपशिवाय थोडी स्थिर वाढ हा एक चांगला खेळ आहे. हे घेऊन येतं आपल्याला पुढच्या भागात. गुड रेट ऑफ रिटर्न काय आहे? आपण रिटर्न्स मिळवण्यावर लक्ष केंद्रित करतो, जे आपल्या गुंतवणुकीचे मूल्य किती चढ उतार होते हे देखील विचारात घेतो. अशा प्रकारे आपण केवळ नफा पाहत नाही, तर ते किती स्थिर आहेत हे देखील पाहत आहोत. अशा परिस्थितीत जर एखादा पोर्टफोलिओ अधिक स्थिर असेल आणि कमी चढ उतार असेल तर कमी परतावा मिळणे ठीक आहे. भारतातील फिक्स्ड डिपॉझिटचा विचार करा. भारतातील फिक्स्ड डिपॉझिट ही बचत खाती आहे जिथे तुम्ही ठराविक कालावधीसाठी एक रकमी रक्कम ठेवता आणि व्याज मिळवता. सामान्यतः जसं तुम्ही पाहू शकता, व्याज कालावधीच्या आधारावर तीन ते सात टक्केपर्यंत असतो. जोखीम नसल्यामुळे हे अनेकांमध्ये आवडतं आहे आणि भारतातील बँकिंगमुळे फिक्स्ड डिपॉझिट सुरक्षित आणि स्थिर असल्याचं सिद्ध झालं आहे. उलट पक्षी तुमच्याकडे अशी गुंतवणूक आहे जी प्रभावी परतावा देण्याचे वचन देतात, परंतु मोठ्या जोखीमसह येतात. एका वर्षात तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ वाढताना दिसेल, फक्त पुढील वर्षी तो कमी होईल. आता मधल्या मैदानात ती आणखीन अवघड होते. सामान्य गुंतवणूकदाराची विचार प्रक्रिया कशी होऊ शकते ते इथे आहे. त्यांच्या पोर्टफोलिओवर बारा टक्के रिटर्न्स पहा आणि ते फक्त ठीक आहे असं वाटतं. लवकरच ते आणखी एका म्युच्युअल फंडाबद्दल ऐकतात ज्याचा पंचेचाळीस टक्के रिटर्न आहे. त्यांच्या सल्लागाराने नमूद केले की म्युच्युअल फंड हा उच्च जोखमीचा आहे आणि मोठ्या प्रमाणात स्मॉल कॅपमध्ये गुंतवणूक केली आहे. याचा अर्थ त्यांच्या सध्याच्या पोर्टफोलिओपेक्षा शार्पर ड्रॉप्स अनुभवण्याची प्रवृत्ती आहे. आत्मविश्वास वाटून गुंतवणूकदार उत्तर देतात की ते जोखीम हाताळू शकतात. थोडं फास्ट फॉरवर्ड करू आणि एक्सटर्नल इव्हेंट्समुळे मार्केट वीस टक्केने क्रॅश होतो. आता गुंतवणूकदाराचा पोर्टफोलिओ सहा टक्के रिटर्न्स दर्शवतो. सल्लागार तत्परतेने सूचित करतात की पूर्वी नमूद केलेल्या म्युच्युअल फंड ज्याने पंचेचाळीस टक्के रिटर्न्स देण्याचं वचन दिलं होतं ते आता चाळीस टक्केने खाली आलं आहे. सुटकेचा निश्वास सोडला, पण दोन वर्षातील सहा टक्के रिटर्न्स ही फारशी वाटत नाही. ही थॉट प्रोसेस युनिक नाहीये. अनेक गुंतवणूकदार अनेकदा जोखीम न घेता मोठा नफा मिळवण्याच्या प्रयत्नात अडकतात. जेव्हा बाजार तेजीत असतो तेव्हा आम्हाला उच्च परतावा हवा असतो, परंतु जेव्हा मंदी असते तेव्हा एफ डीचे अपेक्षित रिटर्न्स खरोखर मोहक दिसतात. खरी समस्या अशी आहे की आपण नेहमी तुलना करत असतो. इतरांना चांगले करताना पाहून आपल्याला जास्त हवं असतं, पण नेहमी आजूबाजूला पाहणे आपल्याला दुखी करू शकतं. चांगला आर ओ आय ठरवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा विचार म्हणजे तुमची आर्थिक गरज. उदाहरणार्थ, आपल्या नवजात मुलाच्या कॉलेजसाठी बचत करणाऱ्या तरुण जोडप्याला अठरा वर्षानंतर शिकवणी कव्हर करण्याचा एक चांगला आर ओ आय दिसेल. त्याच दरम्यान सेवानिवृत्ती व्यक्ती त्यांना आरामदायी जीवनमान देणारा एक चांगला आर ओ आय पाहू शकतात. म्हणून सतत तुलना करण्याऐवजी आपल्या मुख्य ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या गुंतवणुकीतून तुम्हाला काय हवं आहे ते ठरवा आणि तुमच्यासाठी आर्थिक आणि मानसिक दृष्टीने उपयुक्त अशी रणनीती निवडा. शेवटी हे सगळं झोप न गमावता डिसेंट रिटर्न्स मिळवण्याबद्दल आहे. आता पुढे एका सोप्या मंत्राबद्दल बोलू. अधिक गुंतवणूक केल्याने तुम्ही किती बचत करू शकता यात मोठा फरक पडू शकतो. सोपं वाटतं, बरोबर ना? तुम्ही जास्त पैसे टाकता आणि तुम्हाला जास्त पैसे मिळतात. पण इथे महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कन्सिस्टन्सी. हे केवळ एक वेळ मोठी गुंतवणूक करण्याबद्दल नाहीये. नियमितपणे स्थिर रक्कम टाकून तुम्ही फक्त तुमच्या बचतीतच भर घालत नाही, तर तुम्ही स्थिर वाढीसाठी एक प्रणाली सेट करत आहात. आणि हे महत्त्वाचं का आहे? कारण जेव्हा तुम्ही सुसंगत असता तेव्हा तुम्हाला चक्रवाढीची शक्ती मिळते. तुमचे पैसे केवळ मूळ रकमेतूनच नव्हे तर मागील नफ्यातूनही नेहमी वाढत राहतात. The power of compounding मागील वास्तविक जादूबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्याकडे एक डेडिकेटेड व्हिडिओ आहे.
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटेल, तुम्ही ती व्हिडिओ चेकआउट करू शकता. आता आपल्या व्हिडिओकडे परत येऊया. मी तुम्हाला दोन परिस्थिती दाखवतो जे तुम्हाला दाखवतील की जास्त रिटर्न्स मिळवण्यापेक्षा अधिक आणि सातत्याने गुंतवणूक करणे का चांगलं आहे ते. परिस्थिती पहिली, अर्जुन आणि आकाश या दोन मित्रांचा विचार करा. दोघेही इक्विटी म्युच्युअल फंडात एस आय पी सुरू करतात. अर्जुन दरमहा बारा हजार रुपये वाचवतो आणि आकाश सहा हजार रुपये वाचवतो. दोघांनी पंधरा वर्षे गुंतवणूक केली. आकाश नशीबवान होता आणि त्याच्या गुंतवणुकीने बाजारापेक्षा सरासरी पंधरा टक्के वार्षिक परतावा दिला आहे. या उलट अर्जुनला माफक दहा टक्के सी ए जी आर मिळाला. इथे त्यांच्या गुंतवणूक परिणामांची तुलना आहे. अर्जुन बारा हजार रुपये महिना वाचवतो, जो दहा टक्के दराने वाढतो, सुमारे पन्नास पॉईंट पंधरा लाख होतात. आकाश सहा हजार रुपये महिना वाचवतो, पंधरा टक्क्याने तो वाढतो आणि त्याची अमाऊंट टोटल होते forty point six one lakhs. अर्जुनला कमी रिटर्न्स असूनही आकाशपेक्षा जास्त रक्कम मिळवता आली. याचं कारण चक्रवाढ व्याजाच्या यांत्रिकीशी जोडले आहे. गुंतवणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात चक्रवाढीचा प्रभाव कमी असतो, कारण एकूण गुंतवणूक तितकी मोठी नसते, म्हणून मुख्य रक्कम बहुतेक काम करते. पण जशी गुंतवणूक वाढते तशी चक्रवाढ महत्त्वाची भूमिका बजावू लागते. आता मला समजलं आहे की बचतीसाठी अधिक पैसे बाजूला ठेवणे कठीण वाटू शकतं, कारण तुम्ही नुकतंच कमाई करण्यास सुरुवात केली आहे किंवा इतर वचनबद्ध आहात. अशी कल्पना करा, तुम्ही म्युच्युअल फंडात दर महिन्याला पंचवीस हजार रुपये गुंतवायला सुरुवात केली आहे. बारा वर्षानंतर तुम्हाला प्रत्येक वर्षी बारा टक्के रिटर्नसह ऐंशी लाख मिळाले असते. आता तुमच्या मैत्रिणीला भेटा. ती तुमच्यासारख्या उच्च परताव्याच्या जोखीमीच्या गुंतवणुकीत नाही आहे. ती तुमच्यासारखीच सुरुवात करते, दरमहा पंचवीस हजार गुंतवते, पण अधिक कन्झर्वेटिव्ह ऑप्शनमध्ये जे फक्त आठ टक्के वार्षिक परतावा देतात. आता ट्विस्ट आहे, दरवर्षी तिने तिची गुंतवणूक थोडीशी वाढवली, समजा दहा टक्क्याने. तिच्या मासिक बजेटमध्ये हे फारसे लक्षात येत नाही, पण त्यामुळे खूप मोठा फरक पडू शकतो. आता बारा वर्ष पुढे जाऊया. तुम्ही तुमच्या ऐंशी लाखांवर बसलेले असताना तिला अठ्ठ्याण्णव लाख रुपये मिळालेले आहेत. हो, तिच्या कमी रिटर्नसह देखील. का? कारण ती तिची मासिक गुंतवणूक वाढवत राहिली. तुम्ही बघू शकता, दुसऱ्या वर्षापासून चाळीस टक्के फरक असूनही तुमचा कॉर्पस तुमच्या फ्रेंडपेक्षा कमी आहे. या दहा वर्षांच्या अखेरीस ती महिन्याला सुमारे अठ्ठावन्न हजार गुंतवणूक करत आहे, जी तुमच्या पंचवीस हजारपेक्षा जास्त आहे. मी म्हटल्याप्रमाणे परतावा महत्त्वाचा आहे, पण तुम्ही किती गुंतवणूक करत आहात हा एक मोठा फरक आहे. आणि जर तुम्ही हे करू शकत असाल तर गुंतवणूक वाढवणे, विशेषतः जेव्हा तुमचे उत्पन्न वाढते तेव्हा काही छान बक्षिसे मिळवू शकतात. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्हाला तो बोनस किंवा पगार वाढ मिळेल तेव्हा कदाचित तुमच्या गुंतवणुकीत थोडी वाढ करण्याचा विचार करा. आता अशा प्रकारे गुंतवणूक करून मोठ्या दीर्घकालीन उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करणे सोपं आहे. कल्पना करा की तुम्हाला तुमच्या मुलाच्या कॉलेजसाठी अठरा वर्षात एक कोटी रुपयांची गरज आहे. चलनवाढीसह पाच टक्के म्हणा, ते दोन पॉईंट चार कोटी रुपयांसारखं आहे.
यासाठी तुम्ही बचत कशी कराल? जर तुम्ही दरमहा बत्तीस हजार रुपये बचत योजनेत ठेवल्यास दरवर्षी बारा टक्के वाढीची अपेक्षा केली तर तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकता. किंवा तुम्ही प्रत्येक महिन्याला सतरा हजारने सुरुवात करू शकता आणि दरवर्षी दहा टक्केने वाढवू शकता. दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही सुरुवातीला कमी बचत करता, आपण कालांतराने अधिक कमावता म्हणून आपण अधिक बचत करू शकता. अशा प्रकारे तुम्ही आता जास्त कमावले नसेल तरीही तुम्ही मोठे ध्येय ठेवू शकता. यासह आम्ही व्हिडिओच्या शेवटी आलो आहोत. लक्षात ठेवा, गुंतवणूक करणे म्हणजे केवळ उच्च परताव्याच्या टक्केवारीचा पाठलाग करणे नव्हे, हे मोठ्या चित्राबद्दल आहे. केवळ बचत करण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी तुमचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमचे करिअर आणि गुंतवणुकीची क्षमता वाढेल. तरीही भविष्यातील काल्पनिक फायद्यासाठी तुमची वर्तमान जीवनशैली डाऊनग्रेड करण्याच्या सापळ्यात अडकू नका. शेवटी गुंतवणुकीने आपले जीवन अनुभव वाढवले पाहिजेत, ते कमी करू नयेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला थम्सअप नक्की द्या, या व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.